नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओचा मुद्दा म्हणजे काय माहिती आहे का, एक 4-5 दिवसातनं कानावरती थोडीफार गोष्ट आली. कारण की त्या गोष्टीचं कारण म्हणजे असं आहे की हा का कोणी आपल्याविषयी आपल्यावर कोणी हे केलं नाही, बळजबरी केली नाही. विषय काय झालता की त्या दिवशी एक गेल्या 2-3 दिवसात, 3-4 दिवसापूर्वी आपा आलतं. आपा आलं ना, आपा आला असं तुम्हाला सांगतो, मी घरात होतो, पिल्या पण घरात होता. आणि आपा आलं ना, आपा इथं दारातच आलं. दारात आलं, पिल्याच्या हातात बिस्किटचा पुडा दिला आणि म्हणलं मी चाललो आहे. मी म्हणलं का आपा लगेच लगे? नाही मला जायचं आहे, काम आहे, मला कामावर जायचं आहे. बरं ठीक आहे. मग तेवढ्यात आपाला बाहेर दिसला कुत्रा. कुत्रा म्हणजे मन्या, मन्याला कुत्रा म्हणतात, त्या कुत्र्याला मन्या म्हणतात. आणि जेव्हा लागायची गोष्ट आहे बरं का थोडी, पण काय आहे, असं नव्हतं बोलायला पाहिजेत. आणि आपा म्हणलं कुत्र्याला भाकर आण. तर अक्षरशः मित्रांनो, पोरींनी डबा फिबा भरून जेवण करून हे सगळं करून तुम्हाला सांगतो शाळेत गेल्या त्या. आणि टोपल्यात होती तुम्हाला सांगतो एक कोरभर चपाती, कोरभर चपाती होती टोपल्यात, आणि टोपल्यात ठेवायच लागते. मग आपा म्हणलं, आपाला म्हणलं आपा भाकर म्हणलं नाही राव म्हणलं, आमचीच पंचायत आहे म्हणलं खायची, म्हणजे खायची म्हणजे कशी, आज आज खायची पंचायत आहे म्हणजे पिल्याची आणि माझी पंचायत आहे. मग पोरींना मी शाळेतून दुपारचा भात आणायला लावला होता. कार्तिकेला छकुले सांगितलं होतं पिल्यासाठी भात घेऊन ये म्हणलं दुपारनं घरी. तर पोरींनी तुम्हाला सांगतो दुपारनं भात पण घेऊन आलत्या. मग आपाला मी फक्त तेवढंच बोललो की आपा भाकर नाही गडे टोपल्यात, खायची पंचायत आहे. तर आपानी ही गोष्ट आपाच्या मनाला लागली की काय लागली की खायची पंचायत आहे. बरं ह्याच्या आधी आपाला कुठल्या गोष्टीला मी कमी केलं बाबा? आपा इथं बा किती दिवस राहायचं, जायचं, यायचं. मी हाताने भाकरी पण केल्या त्या आपाने पण मला करू लागितल्यात भाकरी. आणि हिथनं म्हणलं, मी आत्ता फोन केल्यावर मला कळालं की त्या दिवशी तुझीच खायची पंचायत होती ना, तुला असंच झालं तुला तसंच झालं, मला भूक लागली होती म्हणून मी म्हणलं होतं. आपा म्हणलंच नाहीत की मला भाकर खायची. बरं आपाला का खायची असा ना, बरं आपाने आपाला खायची असते तर आपा काहीतरी तुम्हाला सांगतो घेऊन आला असतं, खाल्लं असतं मस्त. तुम्हाला सांगतो टोपल्यात चपाती नसती तरी तुम्हाला सांगतो दुसरं काहीतरी आपा हाताने घेऊन खात्यात.
हाताने घेऊन आपा खात्यात. मग ह्याचा अर्थ मला सांगा तुम्ही की मी असं कसा म्हणीन की बाबा माझ्या मनात वेगळंच काहीतरी असन किंवा वेगळंच काहीतरी असं. आपाच्या बाबतीत तर तुम्हाला सांगतो मी बोलणार पण नाही, कुणाच्याच बाबतीत बोलत नाही. तर फक्त विषय एवढा झाला आहे की आपाने तुम्हाला सांगतो ही गोष्ट मला बोलायला नव्हती पाहिजेत. ते आपा मला बोललं, आपा मला बोललं. <clears throat> बरं पोरींनो, इकडे या.
काय?
तुम्ही शाळेत डबं फिबं नेल्यावर, इकडे इकडे इकडे, तुम्ही शाळेत डबं फिबं घेऊन गेला, टोपल्यात कवा कवा भाकर असती नसती, बरोबर का? मी तुम्हाला शाळेतनं भात आणायला लावतो का नाही पिल्यासाठी?
हो.
हा.
छकीला पण मोठी एवढी परत भरून आणायला होता मला पण.
छकुला सध्या मी आणायला लावतो भाकर, तो भात आणायला लावतो. आणि <clears throat> विषय आपाने तुम्हाला सांगतो, मला ही आपा बोलून दावला आपाने, जाऊन द्या. आणि तिथनं गेलं ना, म्हणलं मला लय भूक लागली होती ना, मला लय हे झालतं ना, असं झालतं न तसं झालतं. मी ताईपाशी जाऊन 2-3 चपात्या खाल्ल्या, मला लय भुका लागल्या होत्या. हा का आता माझ्या मनात काय होतं किंवा माझं माझं मी खरं बोललो किंवा खोटं बोललो ती माझी मला माहिती, आपाच्या मनातलं आपाला माहिती. जसं असन तसं आता काय करणार, इलाज नाही. आपाने तुम्हाला सांगतो गेल्यापासून फोन नाही काय नाही. आणि जाऊन दे मग आता काय लागली जीवाला थोडंफार लागले मगाच्यापासनं. आणि काय आता अवघड खेळ आहे गड्या. आपाला मी सांगतो, आपा माझा व्हिडिओ बघत्यान किंवा नाही बघत्यान, आपाला मी सांगतो, आपा माझ्या तसं मनात काहीच नव्हतं, माझ्या मनात तसं काहीच नाही आणि मी तसं करणार पण नाही. ए पोरा सर माग मोबाईल पडन सर, ए जावा पूर्ण जावा इकडं हो, चल. अहो डोक्याला त्रास देऊ नका.
ब्लू.
आता जाऊन काय पशी कोणापशी कोणाला तरी म्हणलंच असत्यान, केशव असा असा म्हणला, तसा तसा म्हणला, किंवा केशवने असं केलं मला. पण शेवटी हा का माझी मलाच माहिती आहे. आणि मीच आपाला आता फोन होऊन केलता की आपा काय राव गेल्यापासून फोन नाही काय नाही. मला काय माहिती आपाच्या मनात काय आहे. आ बरोबर आहे का नाही? आपाच्या मनात काय आहे ते आपल्याला माहितीच नव्हतं, त्याच्यामुळे तुम्हाला सांगावं असं वाटलं म्हणून सांगण्याचा प्रयत्न केला. हां, माझ्या मनात तर तसं कोणाचं कोणाविषयीच काय नसतं. आणि माणूस कसं आहे माहिती आहे का, माणूस गोरगरिबाचा विचार करीत नाही. तुम्हाला सांगतो आता मी मित्रांनो, कारण की सगळ्यात म्हणलं तर हलक्यात हलका म्हणलं तर केशव वाघमारे, बाकीचं कोण नाही. आणि त्याचा विषय कसा आहे माहिती आहे का, काही लोक तुम्हाला सांगतो इथनं तुम्हाला सांगतो एक 100-150 फुटावरच तुम्हाला सांगतो हायवे रोड आहे या घरापासून. काही लोक म्हणजे काही जण तुम्हाला सांगतो इथनं जात्यात येत्यात, पण आपल्याकडे वळत नाही ते, वळत नाही ते. का वळत नाही ती की तुम्ही ओळखून घ्या की का वळत नाही ती, कारण की त्याच्या मागं काहीतरी कारण असन. कारण की केशवपाशी काय नाही आणि केशवचं काय खरं आहे किंवा केशवपाशी काय आहे. जिसके पास माल है उसके पास सब कुछ है. बरोबर आहे का? ज्याच्यापाशी माल आहे त्याच्यापाशी ताल आहे, आणि आपल्यापाशी माल नाही तर ताल पण नाही, ताल आहे तर माल नाही. त्याच्यामुळं कसं आहे, आपलं जसं असेल तसं चालवायचं. तर असून द्या मित्रांनो, आपाला जे काय वाटलं असेल ते वाटून द्या. तर काय मी तर माझ्या मनात तर तुम्हाला सांगतो कुठल्या गोष्टीचं पाप नाही. मी तर तुम्हाला सांगतो कुठल्या गोष्टीचं असं तसं नाही करणार, कारण की आलेल्या माणसाला कोमल घरी असेल किंवा नसेल, असली तरी तुम्हाला सांगतो चहा पाणी केल्याशिवाय आम्ही कोणाला वाट माघारी लावित नाही. बरोबर आहे का? हे महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि मग आता जसं असेल तसं तुम्हाला सांगतो, झालंय थोडं मन दुखावलंय. असून द्या. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय.